भाजी बघून तोंडाला पाणी तर नक्कीच सुटलं असेल. हिवाळ्यामध्ये अतिशय सुंदर असा हिरवागार पावटा बाजारात विकायला येत असतो, परंतु आपण बहुतेक वेळा पावट्याची सुकी भाजीच करत असतो. परंतु आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पावट्याची रसभाजी, अतिशय सुंदर आणि टेस्टी. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पावट्याची रसभाजी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे. इथे मी अर्धा किलो पावटा सोलून घेतलेला आहे. त्यासाठी आता साहित्य पाहूयात. इथे एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे, टोमॅटो मी एक घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता मी इथे गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी एक तांब्या पाणी ओतलेलं आहे. आता ह्या पावट्याच्या बिया आपण छान अशा शिजवून घेणार आहोत. छान अशा मऊ होईपर्यंत अशा पुरणासारख्या छान शिजल्या गेल्या पाहिजेत. आता त्यामध्ये मी 2 लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही जरी हिरव्या मिरच्या टाकल्या तरी चालेल. आता तोपर्यंत पावटा शिजेपर्यंत आपण हा मसाला वाटून घ्यायचा आहे. आता हा मसाला पाहू शकता तुम्ही, छान वाटलेला आहे. ह्यात पाणी घालायची काहीच गरज नाही. आपला पावटासुद्धा अतिशय सुंदर असा शिजलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. गॅसवर कढई ठेवली आहे, 2 चमचे मी त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा मी मोहरी टाकलेली आहे. आता आपण जे हे वाटलेलं वाटण आहे त्यामध्ये घालायचं आहे. आता हा आपण मसाला जो घातला आहे तो 1 ते 2 मिनटं छान असा तेलात परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं परतल्यानंतर आपण त्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत. तर त्यासाठी हा आपण आता 1 ते 2 मिनटं भाजून घेऊयात मसाला. आता 1 ते 2 मिनटं झालेले आहेत. आपण आता ह्यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. इथे मी हळद, लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी इथं 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आता त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ चवीनुसार घाला. मी ते अर्धा चमचा घातलेला आहे. आता हे छान असं मिनिटभर परतून घ्यायचं आहे. छान मसाला असा सगळीकडे लागला पाहिजे. आता 1 मिनिट झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ओतणार आहोत. कधीही मसाला पाणी टाकून छान शिजवून घ्यायचा, त्याच्यामुळे आमटीला कलर देखील छान येतो आणि आमटी अतिशय टेस्टी होते. आता पाणी टाकल्यानंतर 2 ते 3 मिनटं हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत छान असा मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि आपला मसाला भाजून झाला आहे की नाही हे कसं कळेल, तर ह्या मसाल्याच्या कडेने असं तेल सुटतं. तेल सुटलं की समजायचं आपला मसाला असा छानपैकी भाजून झालेला आहे. आता आपला मसाला भाजून झालेला आहे, त्यामध्ये आपण शिजवलेला पावटा घालणार आहोत. आता पावटा घातल्यानंतर थोडंसं आपण हलवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा पावटा मऊ असा शिजलेला आहे. आता छान ह्याला परतून घ्यायचं आहे आपण आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये पाणी ओतणार आहोत. जास्तही पाणी ओतायचं नाही, आवश्यक तेवढंच ओतायचं. आता मी इथे एक ग्लास 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. एक ग्लासला थोडंसं जास्त घेतलेलं आहे मी पाणी. आता ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर आपली अशी पावट्याची रसभाजी झाली आहे. खूप छान चवीला होते. तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा. अति जास्त मसाले न टाकता मोजक्याच मसाल्यांमध्ये अतिशय सुंदर भाजी होते ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्ही केलेली रेसिपी कशी झाली आहे ही देखील आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. धन्यवाद.